जय हिंद सगळ्यांना. तर हा माझा भावाचा मुलगा आहे आणि कसा बोलतोय बघायचा हा पोपटावानी. चिकू,
हे
तुझे पप्पा कुठं राहतात?
सकाला.
नमस्कार करा आधी त्यांना.
नमस्कार.
हा, तर मी कोण आहे तुझी?
आत्या.
आत्या. बरं, अं, तुला जायचंय मम्मीकडे राहायला? जायचंय? तू कोणापाशी राहतो, आजीपाशी का मम्मीपाशी?
आजी का.
आजीपाशी. बरं बरं, त्यांना सांग ना आत्याला फॉलो करा, लाईक करा, सांग ना.
बाबा का.
लाईक करा. तू काय खातो? माती खातो ना? माती खातो ना? थूक आधी थूक. तुला माती खायला आवडते? माती खायला आवडते तुला? कसा हसतो, कसं केलंय घाण तोंड? हम्म? तुला मी मारू का? मारू का? खाल्लीस माती तू? माती का खाल्लीस सांग आधी. माती खातेत का? माती खाण्याची गोष्ट आहे का? सांग ना. असं खातेत माती? ए पागल, आता मी कशी घ्यायची तुझी पप्पी, कशी घ्यायची तुझी पप्पी सांग बरं. अशी माती खाल्लीस तू? हा, माती खाल्ली का नाही? का निरड्या? तर हा इतका बोलतो ना आणि खूप छान बोलतो. असा असा आगाऊ आहे ना, असा मारलं तरी. <laughs> इकडं बघ, ए चिकू, इकडं बघ ना. तू अजून माती खातो? माती खातोस? माती खातोस? ए चिकू, तुला मार खायचा आहे का? अरे तू माती का खायला लागलायस?
हाय. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
तिकडे.
बाय कर त्यांना, बाय कर यांना, बाय कर, बाय कर. पडला. <laughs> हा, बाय कर, बाय कर, बाय.
बाय बाय.
हा, पप्पी दे त्यांना. पप्पी कशी देणार तू? पप्पी कशी देतात? पप्पी कशी देतात? हा, लाईक करा म्हणाव.
देखा.
हा, फॉलो करा म्हण.
बागा.
हा.
तर खूप छान बोललाय आणि छोटाच आहे, अं, तीन वर्षाचा आहे. तर तुम्हाला अं, त्या दिवशी फवारणी केलेली दाखवते. तर अं, त्या दिवशी मी फवारलं नाही का, तर सगळं गवत अं, वाळून गेलंय आणि एक एकरमध्ये हे एवढंच निघलंय, एवढंच. आणि त्याच्यासाठी मळण्यासाठी आम्ही दोन तास थांबलेलो आहे. आमचे पप्पा खूप गडबडत, मळयंत्र तिथं चालू आहे आणि झाडाखाली आमचे पप्पा बसलेत. तर शेतात यायला मला खूप आवडतं माहिती आहे का, शेतात काम करायला. आणि आमच्या आईचं शेत आहे, आम्ही घरीच करतो, माझी मुलं मी. खूप छान वाटतं, वातावरण इतकं छान आहे ना, इथे येऊन बघितलं ना तर मन प्रसन्न होतं. तर मळायचं झालंय त्यांचं, आमचे आता मळायचंय. तर thank you.